हाय, हॅलो, नमस्ते. Welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5 आणि काय झालेलं आहे आजच्या एपिसोडमध्ये ते आपण पाहणारच आहोत, ती चर्चा आपण करणार आहोत. पण त्याआधी मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर तुम्हाला आपलं चॅनल जे आहे एंटरटेनिंग जर वाटत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर arya jadhav ही घराच्या बाहेर पडलेली आहे. आर्याचा आज लाईव्ह पण आपण पाहिलेला आहे, बऱ्याच चॅनल्सनी दाखवलेलं आहे आर्याचं लाईव्ह. आणि आर्याबरोबर नक्की काय झालं हे आर्याने सांगितलेलं आहे. आणि एक रॅप जे छोटंसं तिने केलं होतं त्याच्याद्वारे तिने व्यक्त पण झालेली आहे. खूप छान तिने शब्द जे आहेत ते वापरलेले आहेत की कशा प्रकारे तिथे हिंसा वेळोवेळी झालेली आहे, परंतु फक्त आर्याची हिंसा तिथे दिसलेली आहे किंवा दाखवली गेली आहे, फक्त तिला शिक्षा झालेली आहे, परंतु nikki ने वेळोवेळी हिंसा केलेली आहे. हे तिने त्याच्या रॅपमधनं तिने खूप छान शब्द रचना जी आहे ना ती केलेली आहे. तर तुम्ही नक्की ऐका तिचं जे रॅप आहे ते छोटंसं 4-5 लाईन आहेत, खूप मस्त केलेलं आहे. आणि एक इमोशनल म्हणजे जी कवी मनाची जी मुलगी आहे, इमोशनल मुलगी आहे आर्या, आणि खूप महाराष्ट्राने तिला सपोर्ट केलेला आहे. आणि हा सपोर्ट जर तुम्हाला दाखवायचा असेल ॲक्टिव्हमध्ये, जर प्रत्यक्षात जर हा सपोर्ट तुम्हाला दाखवायचा असेल तर खूप चांगली संधी आलेली आहे. nikki आणि arabaz हे दोघेही नॉमिनेट झालेले आहेत, तर आपल्या सगळ्या प्रेक्षकांना खूप चांगला चान्स आहे आर्याचा बदला घेण्याचा आणि त्यांना दाखवून देण्याचा की बाबा आर्या जी आहे ती बरोबर होती आणि हे लोक चुकीचे होते. तर प्रेक्षकांनी नक्की विचार करून वोटिंग करायचं आहे आणि आर्याचा बदला ज्यांना घ्यायचा आहे त्यांच्यासाठी हा खूप चांगला चान्स आहे. दुसरा सदस्य जो घराबाहेर पडलेला आहे, जो इलिमिनेट झालेला आहे की प्रॉपर वोटिंग कमी असल्यामुळे जो इलिमिनेट झाला तो आहे वैभव. आणि वैभवचे पण इंटरव्ह्यू मी आज पाहिले आणि त्या इंटरव्ह्यूजमध्ये मला दिसतंय की बाबा वैभवला खूप पश्चाताप होतोय की बाबा तो टीम एमध्ये का गेला. म्हणजे तो म्हणतोय वैभव की बाबा मी टीम निवडण्यामध्ये चूक केली, मी टीम बीमध्ये जायला पाहिजे होतं आणि ती गोष्ट त्याच्या लक्षात आली, परंतु तोपर्यंत जे आहे त्याची वेळ जी आहे ती गेली होती असं वैभवचं म्हणणं आहे. आणि बाहेर आल्याच्या नंतर वैभवला समजते की बाबा arabazने कसा त्याचा वापर केलेला आहे. arabaz हा कन्फ्युजिंग पर्सनॅलिटी आहे असं त्याचं आता म्हणणं आहे. त्याला arabaz समजलेला नाही आणि nikkiचं तर तो नाव पण घ्यायला तयार आहे नाही, तयार नाही आहे. nikki कोण nikki असं तो म्हणतोय. फक्त जान्हवीबरोबर त्याचं जे आहे ते बॉन्डिंग चांगलं झालं असं त्याचं म्हणणं आहे. बाकी जो आहे arabaz आणि nikki या दोघांबद्दल त्याला मनामध्ये शंका आहे, परंतु तिथे असताना त्याला या गोष्टी लक्षात आल्या, परंतु तोपर्यंत वेळ गेली होती असं त्याचं म्हणणं आहे. तर वैभवला पुढच्या त्याच्या प्रवासासाठी खरंच शुभेच्छा आहेत. एक चांगला माणूस मला दिसतोय वैभव. सूरजबद्दल पण तो चांगल्या गोष्टी बोललेला आहे की बाबा बारामतीचाच आहे सूरज पण आणि मी पण बारामतीचाच आहे आणि ट्रॉफी बारामतीमध्येच यायला पाहिजे असं सूरजला तो सांगून आलेला आहे.
परंतु वैभव जो आहे मला असं वाटतं माणसं ओळखण्यामध्ये थोड्या चुका केल्या वैभवने, तर नक्कीच याचा उपयोग त्याला पुढच्या आयुष्यामध्ये होईल. तर बेस्ट ऑफ लक त्याला, खूप चांगल्या माझ्या विशेष आहेत आपल्या चॅनलकडनं वैभवला. तर चला तर मग आजच्या एपिसोडमध्ये काय झालं ते आपण पाहूयात. आजचा एपिसोडसुद्धा खूप मस्त झालेला आहे, छान झालेला आहे. आणि नॉमिनेशन कार्यामध्ये जे आहे biggbossने अशा प्रकारे टीम बनवल्या होत्या की बाबा पूर्ण टीम बी नॉमिनेट होऊन जाईल, परंतु टीम बीने खूप चांगल्या पद्धतीने खेळून biggbossला असं दाखवलेलं आहे की बाबा आम्ही फिजिकली जरी थोडे कमी असलो तरी पण बुद्धीने आम्ही खूप चांगले उच्च त्यांच्यापेक्षा जास्त आहोत असं या टीम बीने दाखवून दिलेलं आहे. आमची स्ट्रॅटजी चांगली आहे त्यांच्यापेक्षा, हे पण टीम बीने दाखवलेलं आहे. तर चला तर पाहूयात काय काय झालेलं आहे. तर सर्वात सुरुवातीला आपल्याला दिसतंय की बाबा arabaz खूप रडताना दिसतोय. arabaz आहे, जान्हवी आहे आणि nikki पण रडताना दिसते की बाबा वैभवच्या जाण्यामुळं या त्याचे जे तीन मित्र होते त्यांना खूप दुःख झालेलं आहे. आणि जान्हवी इथे nikkiला म्हणते की आपण चौघं राहू असं म्हणालो होतो. म्हणजे सुरुवातीला त्यांनी जेव्हा ग्रुप बनवला तेव्हा ते चौघं शेवटपर्यंत राहतील असं त्यांना वाटत होतं, परंतु इथे त्यांचाच डाव फसलेला आहे. आणि arabaz जो आहे की तो म्हणतोय की बाबा हे लोकं मी सांगत होतो की आपल्याला काढतील म्हणून. तर आपण पाहिलं की या सगळ्यांना दुःख झालेलं आहे. किती खरं आहे जान्हवीचं दुःख आपल्याला खरं वाटतं, कारण तिच्यासाठी वैभव एक सपोर्टिंग होता तिथे. परंतु arabaz आणि nikki जे आहे ते त्यांचे जे असतात ना मेंढक की आसू म्हणतात काहीतरी, तो काहीतरी प्रकार आहे. आणि वर्षाताई आणि अभिजीत, अंकिता यांचं बोलणं आपण पाहिलं आहे की बाबा आर्याचं जाणं जे आहे की एक मेसेज वर्षाताई म्हणतात की बाबा चुकीचा लोकांना असं जायला नको की बाबा इथे हिंसा चालते आणि ते biggbossला नकोय म्हणून हा मेसेज देण्यासाठी त्यांनी आर्याला काढलेला आहे असं त्यांचं डिस्कशन. आता आतमध्ये काय करणार सांगा, कारण आर्याला आणणं तर त्यांच्या हातात नाहीये. शेवटी त्यांना सगळ्यांनाच ही गोष्ट ॲक्सेप्ट करावी लागते आणि त्याच्यासाठी मग वेगवेगळ्या अशा गोष्टी बोलल्या जातात. आणि इकडे आपण पाहिलं nikki आणि arabaz जे आहे ते स्ट्रॅटजी ठरवतात की बाबा आपण नॉमिनेट करताना नीट करायचं, म्हणजे कमजोर असेल त्याला नॉमिनेट करायचं, असं त्यांचं जे स्ट्रॅटजी आहे ते ठरवतायत. वर्षाताई आणि जान्हवीचा जो सपोर्टिंग होता तो वैभव गेलेला आहे, त्यामुळे जान्हवी म्हणते की वर्षाताई आता तुम्हीच आहात मला. आणि वर्षाताई सांगतात की बाबा यातून काहीतरी शिकायचं, म्हणजे मी तुला सांगेल जर तू कुठे चुकली तर मी तुला सांगेल. आणि इथे कोणीही परमनंट मित्र किंवा परमनंट शत्रू नाही असं वर्षाताई जी खरंच एक मोठी फिलॉसॉफी वर्षाताईंनी सांगितलेली आहे की इथं biggbossच्या घरामध्ये कोणीही शत्रू आणि मित्र हा कायमचा नाहीये. जसा गेम फिरेल तसे हे लोक सगळेजण फिरत असतात. आणि जान्हवी जी आहे ती तिला अजूनही वाटतं की बाबा arabaz एक इमोशनल माणूस आहे आणि वैभवच्या जाण्याने त्याला दुःख झालेलं आहे असं तिला अजूनही वाटतंय. आणि इकडे टीम जी बी आहे, अंकिता आहे, पॅडी दादा वगैरे जे आहे ते संग्राम भाऊंना जे आहे ते समजून सांगतात की बाबा आता तुम्हाला स्पीड पकडावा लागेल, कारण तुम्ही वाईल्ड कार्ड आलात, उशिरा आलेला आहात, परंतु आता बाकीच्यांचा जो स्पीड आहे त्याला तुम्हाला मॅच करावा लागेल. आणि पॅडी दादा सांगतात की बाबा भाऊंचं जे बोलणं आहे, जे ritesh दादांचं बोलणं आहे ते कधी कधी इन्सल्टिंग वाटू शकतं, परंतु आपण बाहेर कसं दिसतोय हे ते सांगतात, त्याच्यामुळे ते बोलणं आहे ना ते आपण फॉलो करायचं असं पॅडी भाऊ सांगतायत.
आणि मला असं वाटतं की संग्राम दादा आहेत ना, त्यांना गेम्स ठीक आहे समजायला वेळ लागतो, परंतु त्यांचं एक कन्फ्युजन आहे, म्हणजे एक गोष्ट त्यांची आहे की बाबा त्यांच्यामुळे कोणाला इंजुरी नको व्हायला. हा त्यांचा एक मेन पॉइंट आहे, तो जर विचार ते करतायत आणि त्याच्यामुळेच ते खूप असं स्पीड घेत नाहीयेत किंवा ते कुणाला असं हात लावायला जात नाहीयेत, कारण त्यांना कुठेतरी अशी भीती आहे मनात की बाबा त्यांच्यामुळे जर कुणाला इजा झाली तर ती खूप मोठी दुखापत होऊ शकते. त्याच्यामुळे ते थोडं सावध खेळतायत, परंतु ही गोष्ट कोणाच्याच लक्षात येत नाही असं मला वाटतंय. आणि इकडे arabaz आणि nikkiचं जे डिस्कशन चाललेलं आहे की बाबा ही टीम बी जी आहे ती आपल्याबरोबर काय खेळणार, म्हणजे आता आपण दोघेच आहोत, जर पूर्ण टीम असती तर त्या खेळायला म्हणजे मजा आली असती, पण आता हे दोघे जण आपल्याबरोबरच काय खेळणार दोघांबरोबरच. आणि इकडे टीम बी मध्ये चांगली चर्चा रंगलेली आहे, कारण त्यांना जे टीम ए मधले सदस्य एक एक करून घालवायचे होते. अभिजित म्हणतो की बाबा आपले आधी 2-3 सदस्य गेले आणि त्यांच्यानंतर आपण जे आहे फोकस करून यांना घालवण्याचा प्रयत्न केला आणि वैभवला नॉमिनेट करण्यासाठी, त्याला बाहेर काढण्यासाठी बरेच दिवस यांचे प्रयत्न चालले होते या लोकांचे आणि ते म्हणतात की आता हे आपलं जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे. आणि इथे डीपी दादा आणि अंकिता यांचं दोघांचं थोडंसं क्रॉस झालेलं आहे, कारण काय होते माहिती आहे का, अंकिता आणि डीपी जे आहे ते एकमेकांना आधीपासून ओळखतायत, त्यामुळं अंकिता जी आहे ती थोडी डॉमिनेटिंग होतीये डीपीवरती, कारण डीपी काय बोलायला लागले की ती अगदी त्यांना ग्रँटेड घेते की थांबा म्हणते, मध्येच थांबवते आणि त्यामुळे डीपी जे आहे ते त्यांना जे एक्सपोजर मिळायला पाहिजे ना ते मिळत नाहीये, त्यामुळे डीपी जे आहे ते नाराज आहेत अंकितावरती. आणि अंकिताला पण लक्षात येतं की बाबा डीपी जे आहे ते नाराज आहेत तिच्यावरती आणि इथे अंकिता रडताना दिसते आपल्याला डीपी समोर, कठीण होत चाललंय सगळं म्हणते, डोळे पुसतात डीपी की बाबा मी असणार आहे तुझ्यासाठी, परंतु मी आता इंडिव्हिज्युअल खेळणार आहे, no team no one man army असं डीपींचं म्हणणं आहे. कारण डीपींना असं मागच्या बऱ्याच दिवसापासून असं वाटतं की बाबा त्यांना प्रायोरिटी त्यांच्या ग्रुपमध्ये मिळत नाहीये आणि कॅप्टन्सीच्या वेळेस पण तसंच झालेलं आहे, त्यामुळे डीपींना असं वाटतं की बाबा आता त्यांनी इंडिव्हिज्युअल खेळावं आणि अंकिताबद्दल सुद्धा ते बरेच नाराज आहेत. इकडे जान्हवी जी आहे तिला म्हणजे आता कोणीच राहिलेलं नाही असं तिचं जे फिलिंग आहे की बाबा हारल्यासारखं वाटतंय, एकटं वाटतंय आणि ती biggbossशी बोलते की बाबा आता तुम्हीच आहात. biggboss इथे जान्हवीशी बोलतायत की बाबा तुम्ही खूप भावनाशील आहात, तुमची ही बाजू सर्वांना तुम्ही दाखवत नाही, त्यामुळे तुम्ही कणखर व्यक्ती आहात. तिला कन्फेशन रूममध्ये बोलवून तिचे जे सांत्वन करतात biggboss. मला खरंच खूप आश्चर्य वाटलं biggbossचं. आर्याच्या वेळेस biggboss का नाही असं तिचं सांत्वन करू शकले? म्हणजे जेव्हा आर्या एकटी पडली होती त्यावेळेस तिच्याशी बोलायला कोणी नव्हतं, फक्त वर्षाताईंनी थोडंसं तिच्याशी संवाद साधला होता. जेव्हा आर्याने जेवण घेतलं नव्हतं, आर्या रडत होती, त्यावेळेस biggbossनी का नाही तिला कन्फेशन रूममध्ये बोलून तिच्याशी असं संवाद साधला?
जान्हवीची जेवढी काळजी बिग बॉसला आहे तेवढी आर्याची का नव्हती बिग बॉसला? म्हणजे ती मुलगी खरंच मला खूप वाईट वाटतं आर्याचं, की ती एवढी एकटी पडली, तिला का नाही कोणीच सपोर्ट केला आणि बिग बॉसला पण ही गोष्ट दिसली नाही का ती एकटी पडतीये किंवा तिच्यावरती खूप बर्डन येतंय, ती इमोशनली तिला खूप सतवलं जातंय. या गोष्टी बिग बॉसच्या लक्षात नाही आल्या का? बिग बॉसने तिला थोडा आधार, जसं सूरजला पण बिग बॉसने केलं की त्याला सपोर्ट केलं बिग बॉसने, तशा पद्धतीने आर्याला का नाही थोडाफार सपोर्ट दिला, तिला इमोशनली थोडंसं मॅनेज हे करण्याचा का नाही प्रयत्न केला, जसं आता जान्हवीच्या वेळेस करतायत biggboss. आणि इकडे जे आहे अभिजित, डीपी दादा वगैरे जे आहेत, तर ते डीपींना काय खटकतंय असं अभिजित विचारतात की अंकिताचं आणि तुमचं काय झालंय? तर डीपी सांगतात की मी सांगितलंय तिला, म्हणजे ते उजव्या पानावर आणि डाव्या पानावर असं ते खूप छान त्यांनी एक्झाम्पल दिलं की उजव्या पानावर लिहायला आपल्याला छान वाटतं, डाव्या पानावरती लिहायला थोडंसं हे होतं, परंतु डाव्या पानावरती लिहिलेलं पण नंतर चांगलं वाटतं आपल्याला, कारण ते मऊ वगैरे होतं पान एकदम. असं ते खूप छान एक्सप्लेन करतात डीपी. खूप त्यांचं जे डीप त्यांनी विचार केलेला आहे त्या गोष्टीचा, कारण अंकिता त्यांना प्रत्येक वेळी म्हणजे 10 सेकंद लागत होते ते उत्तर द्यायला. असं ते सांगतात की तुम्ही जे मला प्रश्न विचारला होता तो उत्तर द्यायला मला 10 सेकंद लागत होते, परंतु तिने मला तिथे थांबवलं अंकिताने. म्हणजे काय होतंय की अंकिता त्यांना खूप ग्रँटेड घेतेय, त्यामुळे या गोष्टी घडतायत इथे. आणि इकडे पॅडी दादा अंकिताला सांगतात की बाबा त्यांचं बिनसलंय की ठरवलंय. तर अंकिता म्हणते की त्यांनी ठरवलंय तसं, कारण सगळेजण म्हणतात की कोल्हापुरी पॅटर्न दाखवा वगैरे वगैरे, कारण ते दिसत नाहीयेत कुठं. आणि पॅडी त्यावर बोलतात की अबोला म्हणजे काही कोल्हापुरी पॅटर्न नाही. इकडे जान्हवी आणि संग्राम दादांचं दोघांचं बोलणं चाललेलं आहे. जान्हवी म्हणते की त्यांचं टार्गेट आता आपण दोघे असणार आहोत, म्हणजे संग्राम आणि जान्हवी. आणि त्यावेळेस ते नॉमिनेशनचा जो विषय निघतो की जान्हवीने nikkiला का नॉमिनेट केलं नाही, तर त्यावेळेस जान्हवी सांगते की माझी ती स्ट्रॅटजी होती, माझ्यापेक्षा वीक पर्सन नॉमिनेट होतोय झाल्यानंतर मी nikkiला नॉमिनेट करणार होते आणि ही स्ट्रॅटजी कळतच नाही, अंकिताला वगैरे कळाली नाही असं तिचं म्हणणं आहे. आणि thank God की तुम्हाला तरी ती स्ट्रॅटजी कळाली. इकडे जान्हवी स्वतःशीच बोलते की बाबा संग्राम दादांवरती विश्वास ठेवावा की नाही, कारण ते बाहेरून सगळं बघून आलेले आहेत, ते काय गेम खेळतात कळत नाहीये. आणि जान्हवीला आता विश्वास ठेवणं खरंच मुश्किल आहे, कारण ती एकटी पडलेली आहे. तिचा ग्रुप पण नाहीये आणि आता ती इंडिव्हिज्युअल पण खेळतीये. ऑलरेडी ती एका वेगळ्या ग्रुपमध्ये होती, जी या सगळ्यांच्या अपोजिटमध्ये ती बऱ्याच गोष्टी तिने केलेल्या आहेत. त्यामुळे आता तिला कोणावर विश्वास ठेवायचा हे कळत नाहीये आणि तिला ग्रुप बी पण आवडत नाहीये. तिने स्पष्ट आता सांगितलेलं आहे. आणि ही जर चुगली जर ही दाखवली ना ग्रुप बीला, तर जान्हवीचा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो की बाबा ती म्हणते मला ग्रुप बी आवडतच नाही, पहिल्यापासूनच आवडत नव्हतं आणि मला त्यांच्यामध्ये कधी जायचंच नव्हतं आणि ग्रुप एचा तर काही संबंध नाही. म्हणजे आता तिला इंडिव्हिज्युअल खेळायचं हे तिने स्पष्ट सांगितलेलं आहे.
इकडे nikki किचनमध्ये अभिजीत आणि डीपी दादा यांच्याबरोबर छान तिची मज्जा चाललेली आहे. साखर गोड आहे का nikki विचारतीये आणि त्याच्यावरती सांगते की बाबा माझा आणि तुझा हात लागला, म्हणजे अभिजीतचा आणि तिचा हात लागल्यामुळे जास्त गोड झाली आहे साखर. डीपी इथे तिला चिडवतात की बाबा arabazला मी सांगतो nikki हे, म्हणजे nikkiला बघा आर्याला बाहेर काढून तिला काही फरक पडलाय का? म्हणजे तिला जर एवढी जर थोबाडीत बसलेली आहे तर तिला त्याचं काहीतरी वाईट वाटलंय का? काहीच नाही, ती नॉर्मल आहे, उलट आता खुश आहे ती आर्याला बाहेर काढून. म्हणजे तिचं जे सक्सेस झालेलं आहे, तिचं जे प्री प्लॅन जे मी तुम्हाला सारखी सांगते की प्लॅन करून तिने काढलेला आहे आर्याला, तर तिचा प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. आणि डीपी जे आहे ते arabazला सांगायला जातात की बाबा nikki अशी म्हणते अभिजीतबद्दल वगैरे, तर nikki मी ऑलरेडी त्याला सांगितलेलं आहे आणि हे मस्तीमध्ये चाललेलं आहे. तर arabaz बघा, arabazचा पॉईंट ऑफ व्ह्यू जो आहे तो अजूनही तोच आहे. तो म्हणतो की मस्ती चांगली आहे, परंतु आपण कोणाबरोबर मस्ती करतोय, समोरची व्यक्ती जी आहे ती ते मस्तीत घेते की नाही, आणि तो पुन्हा तसंच स्टार्ट करणार. म्हणजे अभिजीत जो आहे आणि nikkiचं पुन्हा तेच स्टार्ट होणार अशी त्याला भीती आहे arabazला. इकडं जे अभिजीत आहे की डीपीचं असं झालंय, डीपी जे डीपी दादा आहेत तर त्यांचं असं झालं की बाबा त्यांना असं वाटतं की ते कधीही जाऊ शकतात नॉमिनेशनमधनं, आणि त्याच्यामुळं जर आता ते या टीम बीच्या विरुद्ध जो उभे राहिले नाही, जर त्यांनी यांनाच नॉमिनेट केलं नाही तर ते स्वतः जातील अशी शक्यता आहे. त्यामुळं अंकिता म्हणते की त्यामुळं ते लांब झालेत, कारण जर ते ग्रुपमध्ये राहिले तर ते नॉमिनेट करू शकणार नाही आहे. आणि अभिजीत जे असतात की निकषामध्ये प्रत्येक वेळी म्हणजे निकषामध्येच बसायला पाहिजे असं काही नाही, आपण बसवू शकतो असं त्यांचं म्हणणं आहे. आणि पॅडी सांगतात की ते तिकडच्या टीम एचे जे आहेत ते जावं न जावं आपण त्यांना छाटायचं काम आपण करायचं, ते जावं अगर न जावं, परंतु आपण छाटून त्यांना म्हणजे नॉमिनेट तर करू शकतो प्रत्येक वेळी. म्हणजे पॅडी दादांची एक स्ट्रॅटजी आहे की बाबा कोणी जाऊ न जाऊ आपल्याला ज्याला नॉमिनेट करायचं त्याला करायचं. आता हे डीपी हे nikki आणि जे arabazची टीम आहे, दोघांचीच टीम आता ते संग्रामच्या मागे हात धुवून लागलेले आहेत आणि संग्रामला ती nikki जी आहे ती इतकी इरिटेट करते आहे ना की बाबा सारखं त्यांना काही ना काहीतरी बोलून ती इरिटेट करण्याचा प्रयत्न करते की त्यांना गेम शिकवा पुढचं असं टीम बीला ती सांगते. त्यांना काही कळत नाही, ते काय बोलतात ते समजत नाही आणि फ्लॉप शो झालाय त्यांचा वगैरे, दम असेल तर तोंडावर बोला, म्हणजे मागे बोलू नका, तोंडावर बोला आणि तळ्यात मळ्यात तुमचं चालू आहे वगैरे असं. आणि खूप त्यांना इरिटेट करते. संग्रामदादा खूप कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतायत, परंतु त्यांनासुद्धा ते चेहऱ्यावरती दिसते की बाबा कितीही बाई बकबक करते. इकडे arabaz म्हणतोय संग्रामला की नाही, संग्राम arabazला म्हणतात की आधी मराठी शिक, प्रॉपर मराठी बोलायचं शिक. आणि इकडे nikki त्यांना सांगते की 1% जरी मराठी आले तरी आम्हाला प्राऊड आहे, 1% मराठी आहे आणि तुम्ही मराठी शोमध्ये आलायत biggbossच्या, म्हणजे सगळे मराठी प्रेक्षक बघतायत आणि तुम्ही म्हणतात की 1% मराठी असलं तरी तुम्हाला प्राऊड आहे.
आणि इकडे जान्हवीचा विषय चाललेला आहे की जान्हवीबद्दल म्हणतायत की बाबा जान्हवीला तिच्या नवऱ्याने सांगितलेलं आहे की सगळं काही कर पण तू डेटवर नाही नको जाऊ किंवा प्रेमात पडू नये. तेव्हा जान्हवी म्हणते की माझी चॉईस वेगळी आहे, कारण संग्रामबद्दल तिला थोडंसं चिडवाचिडवी चालू झालेली आहे. आणि संग्राम पण स्पष्ट सांगतात की आपल्याला शांतता लागते, काय म्हणतात ते, जाळ नकोय आपल्याला. इकडे सूरजची छेडाछाडी हे लोकं करतायत, अभिजीत, DP दादा वगैरे सगळे, की बाबा सूरजचे ओठ जे आहे ते सूरज म्हणतो की ACमुळे फुटलेत वगैरे असं चाललेलं आहे. आणि biggboss पण सूरजची फिरकी घेतायत की बाबा सूरज तुम्हाला वाईल्ड कार्ड एंट्रीमध्ये मैत्रीणच हवी तर कशी हवी वगैरे. तर सूरज जो आहे तो लाजतोय, सगळेजण त्याला चिडवतायत अभिजीत वगैरे की लग्नासाठी नाही विचारत बाबा, मैत्रीण म्हणून विचारतायत तुला. तर सूरज सांगतो की चांगला स्वभाव पाहिजे आणि साडी घालणारी पाहिजे. तर अभिजीत सांगतो की बाबा वेडिंग कार्ड घेऊनच हा तयार आहे. आणि biggboss सुद्धा म्हणतात की मी शोधतो, म्हणजे तुम्ही मला टास्कच दिलाय शोधण्याचा. त्यानंतर जो मेन पार्ट आहे की बाबा नॉमिनेशनचा जो टास्क आहे तो टास्क येतोय आणि चांगला टास्क या वेळेस केलेला आहे biggbossने. परंतु टीम ज्या आहेत त्या बघा biggbossने कशा केल्या या टास्कमध्ये की nikki आणि arabaz, जान्हवी यांना एकाच टीममध्ये टाकले, त्यांच्याबरोबर सूरजला टाकलेलं आहे आणि वर्षाताईंना. म्हणजे वर्षाताई आता थोड्याशा वीक झालेल्या आहेत, सूरजला तर महाराष्ट्राचा सपोर्ट आहे, पण आता वर्षाताई टार्गेट होत आहेत की काय असं वाटतंय. परंतु nikki आणि arabaz या दोघांनाही एकाच टीममध्ये, जान्हवीला पण एकाच टीममध्ये त्यांनी टाकलेलं आहे. म्हणजे असं का करतात biggboss, का नाही अशा वेगळ्या पद्धतीने टीम पाडू शकत? तर असं मला वाटतं की बाबा प्रत्येक वेळी nikki आणि अरबाजला वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय का? तर टास्क कसा होता की घरावर जंगल राज आहे, म्हणजे जी एक बंदूक तिथे ठेवली होती ती बंदूक बझर वाजला की ती बंदूक घ्यायची आणि त्या एका चौकोन होता त्या चौकोनामध्ये तिथं जाऊन उभं राहायचं आणि ज्या टीमचा मेंबर आधी ती बंदूक घेऊन तिथे जाईल तर ती टीम जिंकणार. तर प्रत्येक वेळी अपोजिटला एक एक जण येणार होतं, टीम एमधनं एक जण, टीम बीमधनं एक जण. तर टीम एमध्ये आपण पाहिलं की arabaz, nikki, सूरज आणि वर्षाताई आणि हे होते काय नाव, जान्हवी. तर हे सगळेजण टीम एमध्ये होते आणि बाकीची जी टीम होती ती टीम बीमध्ये होते. तर याच्या सगळ्या याच्यामध्ये आपण पाहिलं, पहिला जो राऊंड होता, पहिल्या राऊंडमध्ये जे आहे ते nikki आणि अंकिता आलेले आहे आणि nikki जी आहे ती अंकितापेक्षा चपळ आहे. अंकिताने खूप छान टफ दिलेली आहे, परंतु शेवटी nikki जिंकलेली आहे इथं, त्यामुळे त्यांना पॉईंट गेलेला आहे. आणि इथे त्यांचं जे स्वतःचं सांगितलेलं आहे की बाबा तिचा स्वतःचा स्टँड आधीपासून नाही, nikki म्हणते अंकिताचा किंवा कॅप्टन्सीमध्ये ती माघार घेतली तिने वगैरे. आणि इथे जी अंकिता आहे ती काहीच तिच्याबद्दल बोलत नाही, ती म्हणते की हिने चांगल्या शब्दामध्ये मांडलं ते चांगलं वाटलं. म्हणजे हेच खूप मोठी गोष्ट झाली की बाबा हिने चांगले शब्द वापरले. आणि नंतर आपण पाहिलं अंकिता सांगते संग्रामला की तुम्ही पळता जरी नाही आलं तरी पकडून ठेवा, म्हणजे ही चांगली स्ट्रॅटजी अंकिता त्यांना सांगते की तुम्हाला पळता नाही आलं तरी त्या व्यक्तीला पकडून ठेवा, तिथं पकडा.
नंतर सेकंड राऊंडमध्ये आपण पाहिलं वर्षा आणि DP. तर वर्षाताईंचं जर आधीच त्या म्हणत होत्या की माझा स्पीड थोडासा कमी आहे वगैरे आणि त्या मानाने खरंच एज मानाने त्यांना नव्हतंच करता येणार तेवढं. तर वर्षाताई इथे हरलेले आहेत आणि DP जिंकलेले आहेत. तिसऱ्या राऊंडमध्ये आपण बघितलं arabaz आणि पॅडी, त्याच्यामध्ये पण आता पॅडी आणि अरबाजची नो कंपॅरिझन. biggbossने असं अरबाजच्या समोर पॅडींना का उभं केलं कळालं नाही. तर इथे arabaz जिंकलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहिलं जान्हवी आणि अभिजित यांच्यामध्ये चांगली टक्कर झाली, परंतु जान्हवीला इंजुरी झाली, त्याच्यामुळे अभिजित इथं जिंकलेला आहे. आणि नंतरचं जे आहे सूरजवरती सगळ्यांचं जे आहे लक्ष होतं की बाबा सूरज खूप फ्लेक्झिबल आहे किंवा खूप तो काटक आहे, त्यामुळे संग्रामदादांच्या समोर तो नक्कीच जिंकेल असं वाटत होतं सगळ्यांना. आणि सूरजला खूप arabaz पण पुश करत होता की नाही तू जिंकायलाच हवं, तू ती बंदूक घ्यायलाच हवी वगैरे. परंतु संग्रामदादांच्या समोर सूरज जो आहे, संग्रामची जी शक्ती आहे ती अर्थातच खूप जास्त आहे सूरजपेक्षा आणि त्याच्यामुळे त्यांनी सूरजनी खूप चपळाई दाखवली, परंतु तरी पण संग्रामने त्याला ओढत तिथे त्यांनी ती बंदूक घेऊन गेले त्याला ओढतच. तर इथे परंतु सूरजच्या समोर संग्रामला उभं केलं का नाही arabaz समोर उभं केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुन्हा इकडची टीम बरीच वीक होती, म्हणजे या टीममध्ये इकडे जान्हवी होती, arabaz होता, सूरज होता, म्हणजे इकडे सगळे जे आपण पाहिलं तर यंग लोक या टीममध्ये होते. आणि इकडच्या त्या मानाने जर बघितलं आपण तर अभिजित झालं किंवा पॅडी दादा झालं, DP दादा झालं, हे एज वाईज जर बघितलं आपण तर या ग्रुपमध्ये चांगले यंग लोक होते, इकडे थोडेसे वयस्कर लोक होते, त्यामुळं ते कंपॅरिझन हे होतं. तरी पण टीम बी यावेळेस जिंकलेली आहे, म्हणजे चांगला गेम दाखवलेला आहे. अभिजित जिंकलेला आहे किंवा DP दादा पण जिंकलेले आहेत आणि संग्राम पण जिंकलेले आहे. त्याच्यामुळं जे गेम आहे ते टीम बीकडे आलेलं आहे. आणि नॉमिनेट जे झालेले आहे ते arabaz झालेले आहे, nikki झालेली आहे, वर्षाताई, सूरज नॉमिनेट झालेला आहे आणि जान्हवी पण नॉमिनेट झालेली आहे. पूर्ण टीम ए जी आहे ती नॉमिनेट झालेली आहे. तर या नॉमिनेशनमध्ये आपण पाहिलं की वर्षाताई या थोड्या वीक वाटत आहेत, परंतु प्रेक्षकांनी जर सपोर्ट केला तर वर्षाताई नक्कीच घरामध्ये राहतील. आणि nikki आणि arabaz यांच्यावरती मला असं वाटतं की आता फोकस करायला पाहिजे प्रेक्षकांनी आणि या दोघांपैकी एकाला जर काढलं तर नक्कीच गेम जो आहे ना खूप चांगला होईल मला असं वाटतं. कारण खूप विचित्र पद्धतीने हा गेम वेगळ्याच डायरेक्शनला जातो या दोघांमुळे आणि टास्कमध्ये सुद्धा काही मजा येत नाही आणि यांची लव्ह स्टोरी पाहण्यात खरंच प्रेक्षकांना इंटरेस्ट नाही आहे. तर या दोघांपैकी एक जण गेलं तर खरंच खूप चांगलं biggboss आपल्याला पाहायला मिळेल. तर बघा, प्रेक्षकांच्या हातात आहे आणि आर्याचा बदला जो घ्यायचा असेल तर ही खूप चांगली संधी आपल्याला आज चालून आलेली आहे. आणि biggbossने सुद्धा मला असं वाटतं की बिग बॉसकडनं काहीतरी चूक झालेली आहे की टीम बी नॉमिनेट होईल असं काहीतरी वाटत होतं बिग बॉसला, तर ती टीम ए झालेली आहे नॉमिनेट. तर नक्कीच प्रेक्षकांनी हे चांगला निर्णय आता घ्यायला हवा. तर बघा उद्याचा जो एपिसोड आहे तो पण चांगला होईल मला असं वाटतं, कारण नॉमिनेशन नंतर आता हे दोघे जण जे आहेत nikki आणि arabaz त्यांची काय हालत होती, कारण ते प्रत्येक वेळी नॉमिनेट झाले की एक चवताळून उठतात आणि वेगळाच ड्रामा क्रिएट करतात, तसं काहीतरी आपल्याला पाहायला मिळेल. तर नक्की biggboss बघत राहा आणि आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सपोर्ट करा, चॅनलला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.